प्रत्येक गावामध्ये पंचवीस प्रकारच्या योजना राबवायच्या आहेत आणि या योजना सॅच्युरेशन पद्धतीने राबवायच्या आहेत. म्हणजे जी योजना आपल्याला राबवायची आहे ती जर वैयक्तिक लाभाची योजना असेल तर त्या गावातल्या एकूण एक परिवाराला ती त्या ठिकाणी आदिवासी परिवाराला ती योजना मिळाली मिळाली पाहिजे. आणि सामूहिक लाभाची असेल तर त्या गावातल्या आदिवासी समाजाला त्याचा सामूहिक लाभ घेता येईल अशा प्रकारे ती राबवायची आहे. त्यामुळे आता आपल्याला ही तक्रार करायला वावच नाही की आमच्याकडे निधीची कमतरता आहे, आमच्याकडे योजनांची कमतरता आहे. सतरा वेगवेगळ्या विभागांच्या योजना अशा पंचवीस योजना या ठिकाणी राबवल्या जात आहेत. आणि याच्यामध्ये जी गावं आयडेंटिफाय केलेली आहेत, पाचशे पेक्षा जास्त आदिवासी लोकसंख्या असलेली गावं, त्यानंतर ज्या गावांमध्ये दुसरी कॅटेगरी आहे की लोकसंख्या कमी अधिक आहे पण पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आदिवासी ज्या गावांमध्ये राहतात ती गावं देखील याच्यामध्ये घेतलेली आहेत. आणि आपले जे चार आकांक्षी जिल्हे आहेत, पालघर, गडचिरोली सारखे, या चार आकांक्षी जिल्ह्यामध्ये गावामध्ये पन्नास जरी आदिवासी कुटुंब असली किंवा आदिवासी लोकसंख्या असली तरी ते गाव हे धरती आबा योजनेमध्ये या ठिकाणी इन्क्लूड झालेलं आहे. गावातला रस्ता असेल, अंतर्गत रस्ता असेल, गावाला पिण्याचं पाणी असेल, प्रत्येक घरात वीज असेल, प्रत्येक घरात सिलेंडर असेल, आरोग्याच्या योजना असतील, शिक्षणाच्या योजना असतील, त्या ठिकाणी रोजगाराच्या योजना असतील, माता कल्याणाच्या योजना असतील, बालमृत्यू अर्भक मृत्यू रोखण्याच्या योजना असतील, पूरक पोषण आहाराच्या योजना असतील, अशा पंचवीस योजना या ठिकाणी लागू करण्यात येणार आहे. स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये आदिवासी समाजाकरता सर्वात मोठी योजना म्हणजे धरती आबा योजना आहे आणि त्याची सुरुवात आज या ठिकाणी होते आहे.